नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या Sonal Vlogs या चॅनलवरती उपवासासंदर्भातील मी माहितीपूर्ण एक व्हिडिओ घेऊन येत आहे. मी हा व्हिडिओ 2023मध्ये दसऱ्या दिवशी बनवला होता. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. उपवासासंदर्भातील माझे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करत आहे. उपवासाचं महत्त्व, उपवासाचे फायदे आपल्यावर काय परिणाम करतात हे मी माझ्या पद्धतीने तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मला खात्री आहे मी सांगितलेली ही माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल. तसे पाहता उपवास हा विषयच खूप मोठा आहे, तरीही सध्याच्या जीवनावर महत्त्वाच्या मुद्द्यांवर मी इथे बोलण्याचा प्रयत्न केला आहे. हा संवाद आहे. मी सांगितलेली माहिती मी माझ्या पद्धतीने सांगितली. यातील कोणते मुद्दे तुम्हाला पटले हे मला जरूर सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. धन्यवाद. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आपली भारतीय संस्कृती ही पूर्वापार धार्मिक आणि प्राचीन आहे, हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये व्रत आणि उपासनेची मांदियाळीच आपल्याला मिळालेली आहे. मांदियाळी मिळणं म्हणजे हा ठेवा जो आपल्याला पूर्वापार पिढीपासून चालत आलेला आहे. अट्टहास एवढाच की तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे. यामध्ये स्वार्थही आपलाच आहे, जेणेकरून आपली पुढची पिढी ही आपण घडवत असतो. आता आईचा जागर चालू आहे. उत्तम आरोग्य, चांगले संस्कार हे फक्त आईच देऊ शकते. जोपर्यंत आई जवळ आहे तोपर्यंत ती कायम चांगले संस्कार देतच राहते. तर जोपर्यंत आई जवळ आहे तोपर्यंत तो ठेवा आपण आपल्यापर्यंत घ्यायचा आणि तोच ठेवा पुढच्या मुलांसाठी आपण द्यायला हवा. जोपर्यंत आई आहे तोपर्यंत ती घडवतच राहते. हीच संधी आहे आपल्या आयुष्याचं सोनं करून घेण्याची, आणि आई आहे तोपर्यंत आपण स्वतःला घडवून घ्यायचं आहे. समजून घ्या, जोपर्यंत आई आहे तोपर्यंत आपल्याला समजून घ्यायचं आहे, आपल्याला स्वतःला घडवून घ्यायचं आहे. भारतीय संस्कृतीनुसार, आपल्या धार्मिक परंपरेनुसार व्रत वैकल्य हे केले जातं. त्यामागे काहीतरी कारणे असतात, परंतु आधीचे लोक ती आपल्याला तेवढी सांगायची नाहीत किंवा सांगितले तर आपण त्याकडे दुर्लक्ष करायचो. आणि आज अशी परिस्थिती आली आहे, आज प्रत्येकांना सहनशक्ती राहिलेली नाही.
सहनशक्ती, सहन करण्याची ताकद, सहन करण्यासाठी जी ताकद लागते ती आई देऊ शकते. आजकाल प्रत्येक लहान मुलामध्ये आणि मोठ्यांमध्येही पेशन्स राहिलेले नाही आहेत. सहनशक्ती म्हटलं की खूप मोठं काहीतरी वाटतं आणि पेशन्स म्हटलं की लगेच लक्षात येतं. हो, आजकाल कोणालाही पेशन्स राहिले नाही. मलाही वस्तू आत्ताच्या आत्ता हवी म्हणून बाळ हट्ट करतं आणि पेशन्स नसल्यामुळे ते आपण लगेच आपल्यातही पेशन्स नाहीत, त्यामुळं आपण ते त्यांना द्या त्याला आणून किंवा दे तिला आणून हे चुकीचं करतो. मास्तरांची छडी जशी बंद झाली तसं आजी आजोबाकडून किंवा आईंकडून मुलांना जे संस्कार दिले जायचे तेही संस्कार आता बंद झालेले आहेत. त्यामुळं मुलांचा हट्टीपणा भरपूर वाढलेला आहे. लहान मुलांमध्येही आजकाल आत्महत्याचं प्रमाण वाढलेलं आहे. का? तर पेशन्स नाही. पेशन्स का नाहीत? घरात सगळं आहे, सधन घरामध्ये आहेत, खायला प्यायला काही कमी नाही, फक्त पेशन्स नाही. पेशन्स का नाही? तर मुलांचा हट्टीपणा. हट्टीपणा केव्हा जास्त वाढतो? त्यांच्यात सहन करण्याची ताकद नसल्यामुळे. आता सहन करायचं लहान मुलांना कसं शिकवायचं? हो, लहानपणापासूनच सहन करायला शिकवलं पाहिजे. आजकाल आपण खूप प्रगत झालो. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली नाही, आपल्या मुलांना आपण ती दिलीच पाहिजे म्हणून ती आधीच ॲडव्हान्स आणून ठेवून आपण ती मुलांना देतो. सोय करणं खूपच योग्य आहे, जेणेकरून आपल्याला जसं जे त्रास झाला तो मुलांना होऊ नये ही म्हणणं 100% बरोबर आहे. परंतु त्याची जाणीव आजकाल मुलांना राहिली नाही आणि ती पालकांनाही राहिली नाही. आज आपण आपल्या बडेजाव दाखवण्यासाठी किंवा आपल्याकडे आहे वेळ नाही म्हणून आपण सगळं सगळं आणून घरी खरेदी करून भरपूर स्टॉक ठेवतो, पण त्या वस्तूंची किंमत मुलांना नाही आणि त्याचमुळे मुलांना असं वाटतं की आपण जे मागू ते लगेच मिळतं. आणि जर आपण एखाद वेळेस जर एखाद्या बालकाने मोठं काहीतरी मागितलं आणि आपण देऊ शकलो नाही तर तेव्हा मुलांमध्ये पेशन्स नसतात आणि लहान मुलंही हट्टीपणा करतात, लोळतात, रूममध्ये जाऊन कडी घालून घेतात. असे खूप प्रकार घडत आहेत. मोठ्यांमध्ये लहानांमध्ये जसे प्रकार घडत आहेत ते काय? पेशन्स नसण्याचं कारण, पेशन्स का नाहीत हे आपण बघत नाही. नाही तो तसाच आहे, नाही ती तशीच आहे, तिला हट्ट करते, तिला मोबाईलच लागतो. थोडं स्वतःवर कंट्रोल करा आणि आपल्यातली आई जागृत करा. हे प्रत्येक पालकाचं कर्तव्य आहे. घरच्या प्रत्येक पालकांनी जे योग्य आहे तेच मुलांना द्या. आपण आपल्याला मिळालं नाहीये म्हणून त्या मुलांना मोबाईल जेवताना हातात देतोय. मोबाईलचे दुष्परिणाम वाढत आहेत. मूल जेवत नाही म्हणून आपण तो रडतो म्हणून त्याच्यासाठी हातात मोबाईल देतो आणि स्वतःही ते मोबाईल बघतच त्याला जेवू घालतो. हे एक चाललेलं आहे की त्याच्यातले पेशन्स मुलांना वाढत नाहीये.
पेशन्सचा आणि उपवासाचा काय संबंध? तर खूप संबंध आहे.